Welcome back to my YouTube channel. आज आपण बघणार आहे थॅलेसिमियाचे कारणे, काउजिक. तसेच आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं थॅलेसिमिया म्हणजेच काय, थॅलेसिमियाची व्याख्या आणि थॅले थॅलेसिमियाचे लक्षणे, साइन अँड सिम्पटम. तर थॅलेसिमिया म्हणजेच आपला आपण या व्हिडिओमध्ये बघितलं मागच्या की अनुवांशिक रक्ताचा आजार. अनुवांशिक रक्ताचा आजार म्हणजेच जेनेटिक डिसीज. अनुवांशिक रक्ताचा आजार म्हणजे जेनेटिक डिसीज जो आईवडिलाकडून मुलांना भेटतो. तर आता आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे आपण काउजेस. तर थॅलेसिमियाची कारणे काय? तर थॅलेसिमिया हा हिमोग्लोबिन बन हिमोग्लोबिन बनणाऱ्या पेशीच्या डी डी एनमधील उत्परिवर्तनामुळे होतो. आता हिमोग्लोबिन बन हिमोग्लोबिन ज्यामुळे बनते, ज्या पदार्थांना बनणाऱ्या पेशी, ज्या काही पेशी असतात डी एनमधील डी एनमधील उत्परिवर्तनामुळे होतो. आता हिमोग्लोबिन म्हणजे जर कशाची कमतरता किंवा परिवर्तन झाल्यास याचं कारण लक्षण थॅलेसिमियाचे कारण दिसून येते. आणि थॅलेसेमियाशी निगडीत परिवर्तन म्हणजे पालकांकडून मुलांमध्ये पसरते. आता थॅलेसेमिया जर हा आईवडिलाकडून किंवा आईवडिलाकडून किंवा पालकाकडून हा मुलामध्ये पसरतो. आता हिमोग्लोबिनचे रेणू हिमो हिमोग्लोबिनचे रेणू अल्फा आणि बीटा याचे चेन नावाचे बनलेले असतात. आता हिमोग्लोबिनचे जे काही रेणू असतात म्हणजेच अल्फा आणि बीटा याचे दोन चेन नावाने बनलेले असतात, ज्याच्या परिवर्तनामुळे परिणाम होऊ शकतो. आता अल्फा आणि बीटा अल्फा आणि बीटा यांच्या परिवर्तनामुळे सुद्धा थॅलेसिमियाचे कारण दिसून येते. थॅलेसेमियाचे कारणावरून याचे दोन प्रकार पडतात ते पुढीलप्रमाणे. आता थॅलेसेमियाच्या कारणावरून याचे प्रकार दोन प्रकार पडतात, एक अल्फा आणि बीटा हे दोन प्रकार पडतात. पहिला पॉईंट आहे अल्फा थॅलेसेमिया. अल्फा हिमोग्लोबिन न साखळी तयार करण्यात चार जनुकांचा सहभाग असतो. आता अल्फा हिमोग्लोबिन तयार करण्यात याच्यात चार चार जनुकांचा समावेश असतो, जो तुम्हाला तुमच्या पालकांकडून वारशाने मिळावा. वारशाने म्हणजे संपत्तीने, वारशाने जनुक संख्येवर अवलंबून असतो. जनुकांच्या पालकांच्या जनुकांच्या संख्येवर अवलंबून असतो. एक उत्परिवर्तन जनुक तुम्हाला थॅलिसिस थॅलिसिस थॅलेसेमियाची कोणतीही चिन्हे किंवा लक्षणे दि दाखवणार नाही. आता याच्यातला एक जो जनुक आहे, जो म्हणजे पहिला एक अपरिवर्तन, तो त्याचे लक्षणे म्हणजे कोणत्या कोणत्या व्यक्तीमध्ये याचे थॅलेसेमियाचे लक्षणे दिसणार नाहीत, तर दुसरा जीन्स तुमच्या थॅलेसेमियाचे चिन्ह लक्षणे चिन्ह लक्षणे सौम्य असतील या स्थितीला अल्फा थॅलेसिमिया असे म्हणतात. आता दुसऱ्या जनुकामध्ये थॅलेसिमियाचे चिन्ह लक्षणे हे दोन्ही दिसून येतात, त्याला अल्फा अल्फा थॅलेसिमिया असे म्हणतात. नेक्स्ट आहे बीटा थॅलेसिमिया. आता बीटा थॅलेसिमिया हा हिमोग्लोबिन शृंखलाला शृंखलाला तयार करण्यास मदत करते. आता बीटा थॅलेसिमिया काय करते तर हिमोग्लोबिन बिन शृंखलाला शृंखलाला तयार करण्यास मदत करते. एवढं पॉईंट लक्षात ठेवायचं. बीटा सॅ बीटा थॅलेसिमिया काय करतं तर हिमोग्लो हिमोग्लोबिन शृंखलाला शृंखलाला तयार करण्यास मदत करते. तर अल्फा थॅलेसिमिया हा पहिल्या अवस्थेमध्ये याचे चिन्ह लक्षणे दिसून येत नाही आणि दुसऱ्या अवस्थेमध्ये चिन्ह लक्षणे सौम्य दिसून येतात. तसेच इथपर्यंत समजलं असेल. नेक्स्ट आहे गुंतागुंत. आता thalassemia of complication of thalassemia, याच्यामध्ये कॉम्प्लिकेशन काय तर लोह ओव्हरलोड. थॅलेसिमियामध्ये लोह ओव्हरलोड, संसर्ग, हाडांची विकृती, वाढलेली प्लीहा, वाढलेला वाढीचा वेग मंदावला, हृदयाच्या समस्या. हे पॉईंट झाले. त्याच्यात तुम्ही थोडं थोडं दोन दोन चार चार ओळी विश्लेषणसुद्धा करू शकता, जेणेकरून ते स्पष्ट सुटसुटीत दिसणार आणि पॉईंटला पण मार्क भेटतात आणि तुम्ही जेवढं लिहिलं त्याला पण एक एक दोन मार्क्स भेटतोत. आता कॉम्प्लिकेशन विचारलं, पा कॉम्प्लिकेशन थोडक्यातच लिहायचं, जास्त नाही लिहायचं. तर पॉईंट टाकून आपण थोडे थोडे दोन दोन तीन तीन ओळीमध्ये विश्लेषण करू शकतो. तर लोह ओव्हर ओव्हरलोड, थॅलेसिमिया असलेल्या लोकांच्या शरीरात खूप जास्त लोह मिळू शकते. आता ज्या लोकांना थॅलेसिमिया आहे त्यांच्यामध्ये लोहांची खूप जास्त ओव्हरलोड मिळू शकतो. आता संसर्ग, थॅलेसिमिया असलेल्या लोकांना संसर्गाचा धोका वाढतो. हाडांची विकृती, थॅलेसिमियामुळे तुमच्या अस्थि अस्थिमज्जा वाढू शकते, ज्या ज्यामुळे तुमची हाडे रुंदावतात. आता अस्थिमज्जा वाढल्यास हाडा हाडं हे रुंदावतात. वाढलेली प्लीहा, आता शरीराला शरीराला संसर्गाची लढण्यास आणि जुन्या किंवा खराब झालेल्या रक्तपेशीसारखी ऐच्छिक सामुग्री फिल्टर करण्यास मदत करते. थॅलेसिमियामुळे अनेकदा लाल रक्तपेशींचा नाश होतो. आता थॅलेसिमियामुळे काय होतं तर अनेक वेळा लाल रक्तपेशींचा नाश होतो, त्यामुळे खराब झालेल्या रक्तपेशीसारखीच अनिच्छित सामग्री फिल्टर करण्यास सुरू राहते आणि याच्यामुळे प्लीहा, शरीरातील प्लीहा ही मोठा होते, जेणेकरून रक्तप्रे रक्तपेशीसारखी सा रक्तपेशीसारखी जी सामग्री जास्त फिल्टर करण्यास मदत करते. वाढीचा वेग वाढीचा वेग मंदावला. अशक्तपणामुळे मुलांची वाढ मंद होऊ शकते आणि तारुण्य उशीर होऊ शकतो.
आता वाढीचा वेग मंद म्हणजेच अशक्तपणामुळे अशक्तपणामुळे जे काही मुलं असतील त्यांचा वाढीचा वेग हा मंदावतो आणि त्यांचे तारुण्य हे खचते, तारुण्य उशिरा दिसण्यास सुरुवात होते. त्याच्या वयानुसार त्या वयानुसार त्याचे शरीरमान हे तसं दिसत नाही. हृदयाची समस्या, congestive heart congestive heart failure heart failure होऊ शकतो किंवा आणि आणि हृदयाचे असामान्य विकार संबंधित असू शकतात. हृदयाचे सामान्य संबंधित विचार विकार सुरू राहतात, जे काही हृदयाला विकार असतील ते. आता प्रतिबंधक, आता याच्यावर प्रिव्हेन्शन ऑफ थॅलेसेमिया. आता बरो बहुतेक प्रकरणामध्ये आपण थॅलेसियामध्ये टाळू शकत नाही. आता बहुतेक पुरुषामध्ये, स्त्रियामध्ये काय होतं तर थॅलेसिया हा आपण टाळू शकत नाही, परंतु थॅलेसिया म्हणजे जनुक असलेले तर परंतु ज थॅलेसियामध्ये जे काही जनुक असतील असतील तर स्त्री ही गरोदर असेल तर तुम्ही गरो मार्गदर्शनासाठी म्हणजे मार्गदर्शनाकडे इतर अनुवांशिक समुपदेशनाकडे बोलण्यास विचार करा. आता समजा एखादी महिला जर गरोदर असेल तर तिला याच्याबद्दल माहिती आहे तर तिने एखाद्या चांगल्या डॉक्टरांशी किंवा चांगल्या मार्गदर्शनाशी समुपदेशन काउन्सिलिंग केली पाहिजे, जेणेकरून तिला त्याच्यावर टप उपाय साधला गेला. आता भ्रूणला त्यांच्या सुरुवातीच्या तीन टप्प्यात आता भ्रूणला सुरुवातीच्या तीन टप्प्यामध्ये अनुवांशिक अपरिवर्तन आणि इन विट्रो फर्टिलायझेशन शे शासनासाठी स्क्रीन करतो. पहिल्या तीन टप्प्यामध्ये काय करतं? अनुवांशिक अपरिवर्तन आणि इन विट्रो फर्टिलायझेशन शन स्क्रीन करतो. ज्या पालकांना थॅलेसेमिया आहे किंवा जे दोषपूर्ण हिमोग्लोबिन जनुकांचे वाहक आहेत. आता ज्या पालकांना थॅलेसेमिया आहे किंवा जे जनुके जे दोषपूर्ण हिमोग्लोबिन जनुके शरीरात वाहन वाहक आहेत त्यांना निरोगी बाळांना मदत करू शकते. आता तशा पुर तशा पुरुषांना, ज्या पुरुषांमध्ये थॅलेसेमियाचे जनुक आहेत त्या पुरुषांना सुद्धा निरोगी बाळ हे होऊ शकते असं काउन्सिलिंग डॉक्टर किंवा इतर समुपदेशन करतात. तर या प्रक्रियेमध्ये काय होते तर एक निरोगी भ्रूण जन्माला घालण्यास म्हणजे या प्रक्रियेमध्ये मदत परि परिपक्व जे अंडे अंडाशय असतील पूर्णतः करणे. जे परिपक्व अंडाशय असतील त्यांचे प्रयोगशाळेतील म्हणजे काही वैज्ञानिक क्रियेद्वारे ते शुक्राणू फलित के केले जातात, स्त्रीच्या शरीरामध्ये फलित केले जातात किंवा समाविष्ट केले जातात. यांच्यामध्ये भ्रूणांची चाचणी केली जाते. त्यांच्यामध्ये स्त्रीच्या अंगामध्ये भ्रूणांची चाचणी केली जाते. केवळ केवळ जे अनुवांशिक दोष नसलेले जे अनुवांशिक दोष नसलेले जनुके हे काढून टाकले जातात, गर्भाशयातून काढून टाकले जातात आणि सॉरी सॉरी जे अनुवांशिक दोष असतील ते गर्भाशयात गर्भाशयात रोपण केले जातात म्हणजे टाकले जातात आणि जे अनुवांशिक जनुके असतील ते गर्भाशयातून काढले जातात. अशा प्रकारे प्रतिबंधन थॅलेसेमिया प्रिव्हेन्शन.
आणि याचे कारणे, प्रकार बघितले आपण. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि खरंच व्हिडिओ तुम्हाला जर युजफुल वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. प्लीज लाईक आणि शेअर कमेंट करा. Thank you.